आगा गा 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 गा.
अरे हो.
आता जाऊले तुम्ही आम्हाला सोडून आठ दिवस नियोजन आमचं करून काय ग बाई हे वनवायो आणि गाडी नाही मागणं गाडी करून येणारी
आता बस चुकली की आता बस जाऊ लाव.
ही सातशे.
हम्म.
अगं ही असेल जा का मेडीवाडी ह्या दोघी जावल्या हा कोल्हापुराने चंदगडा झाल्या जाऊन या आम्हाला सोडून.
गाडी गाडी असते.
टाटा thank you.
Tata.
आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी चंदगड तालुक्यातील किल्ले पारगड येथे नरवीर सुभेदार तानाजीराव मालुसरे यांचे वीरपुत्र सुभेदार रायबा तानाजीराव मालुसरे यांच्या जगातील पहिल्या स्मारकाचा लोकार्पण सोहळ्यानिमित्त पारगडावर चालली आहे. महाराष्ट्र व गोव्याच्या सीमेवर निसर्गाने वेढलेला सुंदर असा हा किल्ला. गडाला पूर्व, पश्चिम व उत्तरेला नैसर्गिक कड्याची तटबंदी आहे. स्वराज्यातील शेवटच्या टोकाचा किल्ला म्हणून याला पारगड असे नाव ठेवण्यात आले आहे. किल्ल्याच्या तीनशे साठ पायऱ्या चढून गेल्यावर तोफांचे आणि डौलाने फडकणाऱ्या भगव्याचे दर्शन घेतले.
हर हर महादेव.
पुढे जाऊन भवानी मातेच्या मंदिरात प्रवेश केला आणि गाभाऱ्यात जाऊन देवीचे दर्शन घेतले. नंतर महाराजांच्या पालखीला सुरुवात झाली आणि पालखीच्या वाटेने स्मारककडे निघालो.
कदम आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. नमो पार्वती पते हर हर.
उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भगव्याचे ध्वजारोहण तसेच स्मारकाचे लोकार्पण झालं.
भगव्या ध्वजा सवलरू रणशत्रू मारू हिंदोनी लाख समरे आम्ही धर्म तारू खाली न खडग कधी कधी ठेवणार शिवपुत्र पायिकाम्ही जग जिंकणार. कशासाठी आणि मरावे?
कसे मी, विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी, लढू पांग फेडावया धर्मभूचे, आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे, आम्ही मार्ग चालू जिजाऊ सुताचे. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे, कैसी असे सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनांची लगबग, कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष, काय लिहावे शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की. धर्मासाठी झुंजावे.
आस्त कदम, आस्त कदम, आस्त कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की, नरवीर तानाजी मालुसरे की, सुभेदार रायबा मालुसरे की. हर नमः पार्वती पते. येळकोट येळकोट सदानंदाचा ज्योतिबाच्या नावानं, रवळनाथांच्या नावानं, यमाईच्या नावानं, हर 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 हर.
शिवप्रेमींच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सर्व दुर्गसेवक दुर्गसेविकांच्या अथक प्रयत्नातून आज एक महान कार्य पूर्णत्वास गेलं.